नेतृत्वाला सलाम, यशाला शुभेच्छा. सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रणवीर भैया राऊत यांची सोलापूर युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपदी निवड. अरुण भाऊ कापसे यांची महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह कंझ्युमर फेडरेशनच्या बिनविरोध उपाध्यक्षपदी निवड, तसेच अभिजित भैया कापसे यांची कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा. आपल्या नेतृत्वातून समाजासाठी, युवकांसाठी आणि विकासासाठी नवे प्रेरणास्थान निर्माण हो, हीच सदिच्छा. शुभेच्छुक राजश्री शाहू हायस्कूल, माणेगाव ढा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. भैरवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय गुळपोळी, दिलीपरावजी सोपल माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय हळदुगे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग.